नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की हा मुलगा पुढे घेऊन काय चाललाय, नेमकं काय आहे? तर हे आहे आपल्या खेकडे पकडायच्या, म्हणजे पर्यातले खेकडे असतात ना, ते पकडायचे डबे आहेत. तो आमच्या वाडीतला एक ना मुलगा आहे, त्याचं नाव दीपू. तर त्याच्यासोबत मी आज चाललोय. तो आपल्याला दाखवणार आहे खेकड्या पकडून या डब्याच्या साह्याने. तर तो बघूया कसा खेकड्या पकडतो आणि डबे लावायची सिस्टम काय आहे ना, त्या त्यासोबत आपण बघूया. तुम्हाला पुढे दाखवतो. तर आज आपल्या सोबत आहे आपल्या वाडीतली छोटी छोटी मुलं. हा जो डबा घेतला आहे ना खांद्यावर, हा हा बघा बांबूने ज्याला डबे बांधलेत ना, हा आपला बटर, हा आपला बाबू, हा ग्रे टी शर्ट वाला, हा चालतोय तो आपला दीपू, सॉरी दीपू नाही देऊ. आणि याला काय म्हणतात रे पोरांनो,
कटप्पा कटप्पा
अरे चिडू नका रे त्याला, नाव सांगा त्याचं.
कार्तिक.
याला याचं नाव कार्तिक. आणि हा बघा, हा मोठं सहकार्य करतोय आपल्याला व्हिडिओमध्ये. आणि पाटणं आपले दोन मित्र चालतायत, एक आदू आणि आपला दीपू. चला आता आम्ही पर्यावर गेल्यावर तुम्हाला दाखवतो कसे चेपतात ना डबे. चला, हे बघा मंडळी, यांना जास्त घाई झाली डबे लावायची, यांना कुर्ल्या खायच्यात. हा आपला आदू. आणि हे बघा याच्या खाली आपला पर्या आहे आणि साईडला आमची विहीर आहे. या विहिरीचं पाणी आमच्या पर्यालाच जातं आणि त्यानंतर ते नदीला खाली जॉईंट होतं. चला आपण आता बघूया आपला पर्या कसा आहे तो. हे बघा बरेच जण आले, ते म्हणतात आम्हाला पण तुमच्यासोबत पर्यावर यायचं आहे. म्हटलं चला दाखवतो तुम्हाला पण. चला मग तुम्हाला आता डबे लावताना दाखवतो कसे डबे लावतात ना. चला पुढे. तर मंडळी, दीपू आपला पहिला डबा लावायला चाललाय, तर तुम्हाला दाखवेल कशा प्रकारे डबे लावायचे असतात. हे बघा, हा आमचा पर्याय आहे ना, त्याच्या दगडींच्या आतमध्ये खेकड्या लपलेल्या असतात आणि त्या रात्री चरण्यासाठी बाहेर येतात. आणि त्यांना या डब्यामध्ये ना कोंबडीची आतडी वगैरे तो टाकतो आतमध्ये आणि त्या वासाला त्या कशा आहेत खेकड्या बाहेर पडतात आणि त्या डब्यामध्ये शिरतात. हे बघा, हा इथे त्याने बॉटलचं कापून लावलंय पुढचं झाकण, त्यातनं खेकड्या आतमध्ये शिरतात. मग इथे शिरल्या की ते बाहेर येत नाही. आणि मग आम्ही कसं सकाळी येतो आणि खेकड्या त्या काढून पिशवीतून घेऊन जातो. हे बघा ही सिस्टम आहे. हे अशा प्रकारे डबा चेपवला होतो पाण्यामध्ये आणि त्याच्यावरती दगड ठेवतात. आपला जो बटरचं नाव काय रे? अथर्व चांदिवडे. तो आता दगड ठेवतोय वरती. त्याला जास्त एक्सपिरियन्स नाही तर तरी पण पुढे पुढे करतोय तो.
हा आमचा पूर्ण पर्याय आहे. हा पर्याय पूर्ण खाली जातो. ह्याच्या पुढे जरा तुम्हाला रान दिसत असेल पण खाली मोठा पर्याय आहे. तर पुढचा डबा लावताना तुम्हाला दाखवतो कुठे आम्ही लावणार आहोत तो. हा आम्ही इथेच लावलाय अगदी विहिरीच्या बाजूला. ही आमच्या बाजूला विहीर आहे इकडे आणि इथून वरतून रस्ता गेला. आमची मोरी आहे रस्त्याची. चला पुढे जाऊया. आता हे सर्वजण पर्याय चालले खाली खाली. सगळ्यांकडे बघा एक एक डबा आहे. आपला दिऊ मागे राहिला. दिऊ पुढे जा रे. आमच्या दिऊ आपण व्हिडिओ मध्ये दिसतोय जरा. सगळ्यांनी खाली वा. आमचे सगळे बारके आहेत ना ते पुढे डबा लावायला गेले दुसरा आमच्या दीपूच्या वाटून. ए जरा हात दाखवा रे बा. आता पुढचा डबा लावायला आम्ही या वाटेने चाललोय. ही वाट काही मला माहित नव्हती पण आपला दीपू आहे ना तो इकडे जास्त फिरतो ना, त्याला सगळं माहिती वाट कुठून कशा गेल्यात त्या. आणि हा इथे तिसरा डबा लावायला चाललाय तो. मला वाटतं पुढच्या रानामध्ये चढलाय तो. बा तुम्हाला एकदम व्हाईट टी शर्ट दिसत असेल मध्ये मध्ये, तो पुढे गेलाय.
सकाळी काढायला येऊन मी येणार आहे.
हे सगळे बोलतात आम्ही सकाळी कुर्ल्या काढायला येणार इथे, कारण त्यांना पण कुर्ल्या पाहिजेत.
किती वाजता थोडी नाही.
हा बघा इथून आमचा हा पर्याय चालला खाली. सुंदर पर्याय आहे. आता आम्ही आमच्या पर्याने पुढे पुढे चाललोय. वरती आम्ही तीन डबे लावलेत. आता बाकी डबे आम्ही खाली लावणार जाता जाता. वाट अगदी बेकार आहे, चालायला पण होत नाही. आम्ही हळूहळू उतरतोय. मी सर्वांच्या पाठी राहिलो कारण मी व्हिडिओ काढतोय आणि कसं माझ्या पण आता एक डबा आहे बघा, मला पण त्यांनी काम दिलंय. तर मी आता हळूहळू चालतोय. बघा जिथे जे डहू असतात ना मोठ्या पाण्याचे तिथे डबे चेपले जातात, कारण तिथे जास्त खेकडे येतात ना, कारण पाणी मोठं असतं आणि तिथे पूर्ण पाण्यामध्ये वास पसरतो त्या आतड्यांच्या कोंबड्यांच्या, आणि मग त्या खेकड्या डब्यामध्ये जातात. आणि एकदा त्या बा डब्यामध्ये गेल्या ना की मग त्यांना बाहेर पडता येत नाही, त्यामुळे त्या आम्ही सकाळी येऊन काढतो पिशवीमध्ये आणि घरी घेऊन जातो. हा बघा आपला दीपू चौथा डबा चेपलेला आहे.
हा पाचवा डबा लावायला घेतला आहे. अशा मी जवळजवळ आठ नऊ डबे असे आणलेत. आणि हा बघा या प्रकारे असा डबा लावतात. इकडे पाणी पडतंय आणि या जे खेकडे जातात ना ते या साईडला आहे, म्हणजे त्याचं झाकण या साईडला आहे आणि त्याला पुढे रशी लावलेली आहे. आणि साईडनं पूर्ण असे दगड वगैरे चेपायला लागतात त्या पूर्ण, कारण समजा मोठं पाणी आलं ना पाऊस पडल्यावर तर डबा वाहून जायला नको म्हणून. हे बघा, हे आपल्या तेलाचे डबे आहेत. अगदी काहीतरी दहा पंधरा लिटरचा डबा येतो ना तेलाचा, हे त्याचे बनवतात. चला पुढे दाखवतो अजून कुठे कुठे लावणार ते आम्ही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. चला पुढे बघूया. मित्रांनो, हा आपला दीपू आता पडला होता, माझा व्हिडिओ चालला नव्हता तेव्हा, पण चांगलाच पडला, आपटलाय चांगला हातावरती. त्याला बघतो आधी कुठे लागलंय का नाही ते. हा, कारण हा जो स्पॉट आहे ना जिथे म्हणजे दगडात खूप अशी शेवळ आले, चांगला आपटला तो खरंच. मी पण आधी हळूहळू चालतोय, धरत धरत बसत बसत चाललोय मी, माझे पाय असे सरकतायत. चला पुढे जाऊया, पुढे जाऊया. या सगळ्यांना खूप हसायला आलं, जास्त करून बटरला हसायला आलं, कारण तो त्याला दिवसभर चिडवत असतो ना दीपू त्याला, म्हणून. आम्ही रात्री सुद्धा या पराला आम्ही बॅटरी घेऊन असे खेकडे पकडायला येतो, तेव्हा सुद्धा आम्हाला खेकड्या गावतात. पाचशे व्हिडिओमध्ये तुला जो पर्याय दाखवला होता ना खेकड्या पकडायला आला तेव्हा, तो हाच पर्याय. हा बघ, हा दिवसा असा दिसतो पर्याय, खूप सुंदर पर्याय आहे. पण कसं साईडला पावसामुळे माती पूर्ण खचले खाली, त्यामुळे जरा दिसायला तो विचित्र दिसतो. आता आपला दीपू चाललाय कड्याच्या खाली. हे बघा पूर्ण असा उंच आहे आणि पूर्ण असा स्लोप गेला खाली. इथून तुम्ही जर सरकलात ना तर तुम्ही तुमचे हातपाय मोडले समजा. हे बघा आहे कसे जातात ते, अगदी बसत बसत. बाबू म्हणतो मी नाही जाते, मला जाम भीती वाटते म्हणतो. तो आधीच घाबरला, कारण आमचा सोनू होता ना जो माझ्यासोबत <laughs> खेकडे पकडायला आला होता रात्रीचा, तो सरला होता इथून. नशीब तो वाचला नाही तरी हातपाय मोडले असते. आता तो मंडळी मुंबईला गेलाय, परवा ट्रेनने तो मुंबईला गेला, कारण त्याला कामाची वॅकन्सी आली होती. मग त्याला मुंबईला बोलवलं भावाने त्याच्या. तो का दीपू कुठं खाली गेला, एकदम अगदी लांब गेला, कारण इथे कुठला स्पॉट नाही जवळ आणि स्पॉट डायरेक्ट खाली आहे, त्यामुळे तो खाली चेपणार डबा आता. हे बघा तुम्हाला झूम करून दाखवतोय. हे बा पाठचे बघा कसे धरून धरून जातात ते, ते घाबरलेत. हा म्हणतो मी जाणारच नाही, <laughs> तुम्ही काय पण करा, मला खेकडे नको तुमच्या.
हे बघा आता डबे लावून सगळे वर येत आहेत. पाठच्या नीट चालायला जमत नाही. हा दीपू बघा कसा पटापट चालतोय तो, कारण तो आठवड्यातून दोनदा तीनदा डबे लावायला येतो ना, त्यामुळे त्याला सवय झाली चांगली. पाठचे बघा कुठे खाली राहिले ते अजून, त्यांना चालणं पॉसिबल नाही आहे. हा दीपू आला. हा दुसरा आहे तो, तो आपला बटर आहे, तो ढवात गेला कुर्ल्या बघायला, पण त्याला आता कसल्या कुर्ल्या भेटतायत. लवकर ये रे, जायचंय. आता तुम्हाला दाखवतो डायरेक्ट सकाळी किती खेकडे बघ भेटतात ना आपल्याला, त्या बघूया आपण. चला आता आपण चाललो पूर्ण घरी. मला उद्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करतो कशा खेकड्या भेटतात त्या. चला आतासाठी बाय बाय. मित्रांनो परत एकदा आलोय. आत्ता सकाळचे साडेसात वाजलेत आणि आम्ही डबे काढण्यासाठी परत आलोय. बघूया आता आपल्या डब्यामध्ये काय खेकड्या भेटल्यात की नाही ते बघूया. तर आम्ही आमच्या पराने खाली चाललोय. आम्ही खालून पहिले सुरुवात करणार डबे काढायला. इथे बालडी ती बादली आणली आम्ही खेकडे गोळा करण्यासाठी. आता तुम्हाला खाली गेल्यावर दाखवतो कशा प्रकारे खेकड्या बघूया सापडल्यात की नाही त्या. दीपू आता आपला पहिला डबा काढायला गेलाय. त्याने ते वरती लावला होता ना, तो इथे काढायला गेलाय. बघूयात त्याच्यामध्ये काय सापडतं की नाही ते. काल रात्री पाऊस पण एवढा नव्हता आणि आता आम्हाला सकाळी यायला पण थोडा लेट झाला, कारण आम्ही काल जरा जास्त जागरण केलं ना, त्यामुळे आता सकाळी आम्हाला साडेसहा वाजता यायचं होतं, पण आता साडेसात वाजले परत. पहिला डबा घेऊन येतोय, मोठं बरणी घेऊन येतोय बरणी. त्यात बहुतेक काहीच नाही असं वाटतंय मला, दिसत नाही इथून. हे बघा बरणी आणतोय तो, तर काही नाही आहे. हे बघा काहीच लागलेलं नाही ह्याच्यामध्ये पहिल्या बरणीमध्ये. तर पुढच्या डब्यात बघायला जाऊया. दीपक दुसरा डबा काढतोय, जो आम्ही काल लावलेला होता या ढवामध्ये. त्यात बघूया काय भेटतंय की नाही ते.
तर मित्रांनो याच्यामध्ये एक खेकडी वाटा आहे, जसं दीपू बोलतोय त्याला एक आवाज आलाय खेकडीचा, याच्यामध्ये भेटली वाटतं. ते आपण शेवटला एका तर बादलीमधले गोळा करणार आहोत, त्यावेळी तुम्हाला दाखवेन केवढी आहे ती. आता आम्ही पुढे पुढे चालतोय आणि आम्ही डबा गोळा करत चाललोय. शेवटला याच्यामध्ये ओतून दाखवतो तुम्हाला बादलीमध्ये. चला पुढे चला. आमचा I think तिसरा की चौथा डबा आहे. यात सुद्धा एकच खेकडी गावले, जास्त खेकड्या नाही वाटतं आल्या काल चरायला. चला पुढे पुढे दाखवतो तुम्हाला, बघत राहा. आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चला पुढे दाखवतो. पुढे आपला दीपू चाललाय, त्याच्यावरून आपण हळूहळू जाऊया, कारण मी मोबाईल घेतलाय ना आता, त्यामुळे जरा नीट चालावं लागतंय, कारण पर्या पूर्ण असा घसरट आहे, त्यामुळे जरा सावधान नाही. पुढचा डबा काढायला चाललाय दीपू, त्यात बघूया. मंडळी यात सुद्धा एक दोन वाटतं आहेत, त्याला समजतंय. त्याला वाटतं आवाज येतो आतमध्ये, पत्र्याच्या आतमध्ये. हा बघा हा डबा आहे ना, त्याच्यामध्ये वाटतं त्याला आहे तसं वाटतंय. बघूया आपण शेवटला. चला पुढे पुढे जाऊया. मित्रांनो दीपू एकदा पुन्हा आता धबधबा पाहायला चाललाय. त्याने काल एक खाली डबा लावला होता, तो तो काढायला चाललाय. मी वरती उभा राहिलोय कारण जरा इथे काय घसरड आहे ना, त्यामुळे मी गेलो नाही. तो बोलतो मी जाऊन पटकन तो तू थांब वरती, त्याची आपण वाट बघूया. मित्रांनो दीपू आपला यायला लागलाय परत वरती, येऊ दे त्याला. आपण आता डायरेक्ट वर जाऊया आणि बादलीमध्ये कोरल्या ओतून बघूया नेमक्या किती भेटल्यात आणि कसल्या साईजच्या आहेत ना त्या आता बघूया आपण. त्याला येऊ दे हळूहळू. तो चप्पल पण तिथेच वरच काढून गेलाय, चपले बिना गेला होता, कारण ते पाय सरतात ना चपलेने, त्यामुळे. तर आपण डायरेक्ट आता वरती जाऊया आणि तिकडे बादली ओतून बघूया.
नेमकी नाही.
याला वाटतं दोन तीन गावलेच वाटतं, तो बोलतोय असा. तर मला दाखवतो वरती बादलीमध्ये ओतून. तर डायरेक्ट वरती मिळूया आता. मित्रांनो, दीपूने आपला पहिला डबा सोडला आहे. आता दीपू ओततोय त्याच्या बादलीमध्ये आणि आपले बाबा का सोबत आले. हे बघा, हा दाखवा, ते गाईला घेऊन आले चरवायला विहिरीवर आपल्या. हा दीपू पहिला कुर्ले ओततोय बघा. जवळजवळ वाटतंय चार पाच गावले का याच्या बादलीमध्ये. हा चार गावले आहेत, अजून पाचवी आहे आतमध्ये, पण छोटी आहे ती. या बघा मस्त. दीपू
नाही काय दीपक काम भारी.
तुला जास्त अनुभव आहे खेकड्यांमध्ये.
बॉटल पण दे.
काय ते,
बॉटल पण काठी दे तिथे.
समोर कोण बोलते?
हा जवळजवळ तिसरा डबा दीपू ओततोय आणि एवढ्या खेकड्या झालेत. ते तोटा नाही भेटलेच वाटतंय त्याला. मी एक डबा खोलला, त्यामध्ये एक होती. आता जवळजवळ जवळ चार डबे उरले अजून. हे बघा, हे अजून आपल्याला ओपन करायचे. त्यांच्यामध्ये बघूया काय काय गावलं. मोठं काय सिंगल सिंगल डबल डबल असे कुर्ल्या आहेत आतमध्ये. त्या ओव्हरऑल किती होतात ते बघूया. सध्या एवढे झाले आहेत, मस्त गावले आज कुर्ल्या. हे बघा, तर तुम्हाला एकदमच दाखवतो शेवटला किती भेटल्यात त्या. या बघा मित्रांनो, टोटल आम्ही डबे फोडले आणि जवळजवळ एवढ्या खेकड्या निघाल्यात. मला वाटतंय पंधरा सोळा कुर्ले आहेत आतमध्ये. मस्त मोठे मोठेच मिळाले, खतरनाक एकदम. काय काय अगदी तीन चार ते अगदी बारीक आहेत, पण काय काय अगदी मोठेच भेटले. हे बघा, ही सर्वात मोठी आहे खेकडी आणि याच्या खालची पण ती पण मोठी आहे. तर मस्त भेटले. तुम्हाला सुद्धा असे जुगाड वापरायचं असेल ना तर तुम्ही असे तेलाचे डबे आहेत ना पंधरा लिटरचे पत्र्याचे, ते संपल्यावर ना तेल या प्रकारे असं झाकण लावायचं पुढे त्याला आपल्या दोन लिटरच्या बाटलीचं, आणि याला अडकवायचं आणि आतमध्ये अशी कोंबडीचे आतडे वगैरे आहे ना ते बाटलीमध्ये भरून टाकायचं. ही बघा अशी बाटली असते छोटी दहावाली वगैरे अशी थम्सअपची असते ना, त्यामध्ये बाटली भरून टाकायचं आतमध्ये आणि वरून पॅक करून घ्यायचं आणि पर्यामध्ये असे लावायचे असे आडवे करून, आणि संध्याकाळी लावायचे आणि सकाळी बघायला यायचं लवकर. असे तुम्हाला खेकड्या भेटू शकतात. चला तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आम्ही आमच्या घरी चाललोय. हे बघा दीपूने असा जुगाड केलाय, कारण डबे पण बरेच असतात ना, त्यामुळे आपण एक हाताने नेऊ शकत नाही, त्यामुळे अशी बांबू केलाय. तर दोन्ही साईडला अशी बांबू तो लावतो डबे आणि घरी घेऊन जातो. तर चला भेटूया पुढच्या पुन्हा व्हिडिओमध्ये. चला आतासाठी बाय बाय.